Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिग्गज मान्यवरांच्या शुभ आशीर्वादाने चिरंजीव राकेश व चि सौ सानिया यांचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील जनरल महाल माथाडी कामगार संघटनेचे माथाडी अध्यक्ष व अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटनेचे शहराध्यक्ष मान्य श्री शांताराम गोविंद लाखे यांचे चिरंजीव राकेश यांचे विवाह चि सो सानिया यांच्याशी मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. या सोहळ्यास माजी वस्त्रोद्योग मंत्री, इचलकरंजीचे लाडके नेते आदरणीय प्रकाशअण्णा आवाडे, माजी नगराध्यक्षा सौ किशोरीताई आवाडे व लोकप्रिय आमदार डॉक्टर राहुलदादा आवाडे व कल्लाप्पाण्णा आवाडे, इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन मान्य श्री स्वप्नील आवाडे व माजी आमदार राजीव आवळे, शिवसेना जिल्हाप्रमुख श्री रवींद्र माने व ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, कोहिनूर बँकेचे संस्थापक धोंडीलाल शिरगावे, माजी उपनगराध्यक्ष श्री तानाजी पवार, माजी उपनगराध्यक्ष श्री बाळासाहेब कलागते व माजी उपनगराध्यक्ष श्री रवी रजपुते, माजी पाणी पुरवठा सभापती श्री विठ्ठल चोपडे अशा दिग्गज नेते व पाहुणे मंडळी तसेच मान्यवरांच्या शुभ आशीर्वादाने विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी पाणी पुरवठा सभापती श्री श्रीरंग खवरे, माजी आरोग्य सभापती श्री संजय केंगार, माजी नगरसेवक श्री अमर जाधव, माजी नगरसेवक श्री सदानंद दळवाई, माजी नगरसेविका सौ ध्रुवती दलवाई, श्री गुडस ट्रान्सपोर्ट असोसिएशन अध्यक्ष श्री अशोक चिंदे, वाडार समाजाचे अध्यक्ष श्री मुकुंद पवार, भाजप नेते श्री मिश्रीलाल जाजू, श्री आनंदराव नेमिष्टे, माजी नगरसेवक कामगार नेते श्री शामराव कुलकर्णी, माजी नगरसेवक श्री किशन शिंदे व माजी नगरसेवक श्री राजेंद्र बोंद्रे, माजी नगरसेवक श्री सचिन पवार, माजी नगरसेवक श्री इम्रान मकानदार, माजी नगरसेवक श्री राजू अलासे, माजी नगरसेवक श्री महेश ठोके, माजी नगरसेवक श्री मारुती पाथरवट, माणुसकी फाउंडेशन अध्यक्ष श्री रवी जावळे, श्री जितेंद्र जानवेकर, सुहास पोद्दार, सचिन जाधव, समाजाचे ज्येष्ठ नौशाद जावळे, धोंडीराम जावळे, विठ्ठल जावळे, धनपाल जावळे, श्रीपती लाखे, रंगराव लाखे, नेते प्रताप लाखे, बाबासाहेब लाखे, प्रकाश लाखे, अशोक लाखे, बबन जावळे, शंकर लाखे, अशोक दगडू लाखे, अंकुश लाखे, नामदेव लाखे, महादेव जावळे, संजय जावळे व सर्व समाज बांधव, कामगार बंधू, ज्येष्ठ नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, मित्र परिवार मोठ्या संख्येने नव दाम्पत्यांना आशीर्वाद व शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह.